विधानसभा निवडणुकीच्या मतदान साहित्य वाटप प्रक्रियेदरम्यान तहसीलदारांशी हुज्जत घालून कर्तव्य पार पाडण्यास टाळाटाळ केल्याप्रकरणी 5 मतदान केंद्र अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
याबाबत हकीकत अशी, डफरीन चौक परिसरातील नूतन मराठी विद्यालयात निवडणूक साहित्य वाटपावेळी निवडणूक प्रक्रियेच्या अनुषंगानं निवडणुकीच्या कामकाजासाठी शिवाजी दिगंबर उबाळे वय 57, नेमणूक अण्णासाहेब साठे प्रशाला यांची केंद्राध्यक्ष, राहणार मुक्काम पोस्ट खंडाळी, तालुका मोहोळ. अनिल व्हन्नप्पा चिकमाने वय 52, नेमणूक महासिद्ध विद्यालय डोणज केंद्राध्यक्ष, राहणार संभाजीनगर, तालुका मंगळवेढा. नागनाथ लिंगा धुमाळ वय 57, नेमणूक विद्यानिकेतन प्रशाला सोलापूर FPO 1, राहणार वाळूज, तालुका मोहोळ. अमोल विठ्ठल ढेंगळे वय 47, नेमणूक कवठेकर प्रशाला पंढरपूर FPO 1, राहणार कुर्डुवाडी, तालुका माढा. आणि अशोक बंडप्पा पाटील वय 55, नेमणूक जिल्हा परिषद शाळा कोंडी OPO 1, राहणार आहेरवाडी, तालुका दक्षिण सोलापूर यांची नेमणूक करण्यात आलेली असताना बदली कर्मचारी म्हणून मतदान केंद्रावर पाठवण्यासाठी वारंवार सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार उत्तर सोलापूर यांनी लाऊडस्पीकरवर त्यांच्या नावांची घोषणा केली, तरी देखील त्यांना मतदान पेट्यांचं वाटप करण्यात आलं. नंतर दुपारी 2:15 वाजता मतदान प्रक्रियेतील नियुक्तीच्या ठिकाणी देण्यात आलेली कर्तव्ये पार पाडण्यासाठी जाणार नसल्याबाबत सांगून या 5 जणांनी तहसीलदार उत्तर सोलापूर यांच्याशी हुज्जत घातली. त्यामुळं साहित्य वाटप प्रक्रियेच्या दरम्यान अडचणी आणि अडथळा निर्माण करून कर्तव्य पार पाडण्यास टाळाटाळ केली म्हणून या 5 जणांवर सुधाकर तुकाराम बंडगर, नायब तहसीलदार उत्तर सोलापूर, राहणार मंत्री चंडक रेसिडेन्सी, विजापूर रोड, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल जाधव हे करतायत.